भंडाऱ्याच्या नगर येथील अर्धस फॅक्टरीमधून सेवानियुक्त झालेले ज्युनियर वर्क्स मॅनेजर मतीन खान यांची प्रकृती बरी नसल्यानं त्यांच्यावर नागपूर इथं वैद्यकीय उपचार सुरू होते त्यामुळे त्यांच्या घराला लागलेले कुलूप बघून अज्ञात चोरट्यांनी सुनामुखा बघून घरफोडी करीत चोरी केली यात अज्ञात चोट्यांनी बेडरूम मधील कपाटातील छप्पन हजार रुपये रोख रकमेसह साडेसात लाखाचे सोन्या चांदीचे दागिने असा अठरा लाखाचा ऐवज चोरून नेला मतीन खान हे नागपूर येथून उपचार घेऊन घरी परतल्यानंतर ही घटना उघडकीस आली घटनेचे गांभीर्य ओळखून जवाहरनगर पोलीस घटनास्थळी पोहोचत श्वान पथकाला प्राचरण केलं घटनेची माहिती मिळताच भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मताने यांनी घटनास्थळी पाहणी केली

वार के रात में गए तो बुधवार के रोज आए तो देखे तो घर का ताला तोड़ा था फिर अंदर घर में घुसे तो हर चीज़ बिखरी पड़ी थी तो वहाँ हमारा तोड़ के गुजरे की वहाँ से हमारा सोना अट्ठा तो लेकिन उन्नीस तो, ले, तो, ले, तो, ले, तो, ले, तो ले और चांदी तालीस तो, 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 तो ले और कम से कम पैंसठ हज़ार रुपये कैश और बच्चों के गड़गे वगैरह ऐसे भी ला के सब हुआ है और बाकी जो सामान भी कैटिंग का परफ्यूम औरज्यूम च और वीडियो चीज वीडियो कपड़े सब हर बनवा आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र